नमस्कार, राम राम मित्र. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी नवीन होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3 यावरती उभे आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट. मित्र, ही वडवणी या रेल्वे स्टेशनची प्लॅटफॉर्म कडील बाजू, या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन. तसेच मित्र, या ठिकाणी हे आपण बघत आहोत, या ठिकाणी हे प्लेयर बसवण्यात येत आहेत आणि हा दादऱ्यासाठी हे बघू शकतात, या ठिकाणी मटेरियल आलेलं आहे आणि हे अशा प्रकारे या ठिकाणी हे दादऱ्याचे पोल बसवण्यात आलेले आहेत आणि या प्रकारे हे असा दादरा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. आणि मित्र, या साईडला पण या दादऱ्याचं काम चालू आहे. मित्र, या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन आहे. आणि मित्र, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा घेतला होता आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा बघितला होता. पण मित्र, या ठिकाणी बघू शकतात, या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे आणि हे साईडला पण या दादऱ्याचे या साईडचं पण काम चालू आहे, हे पण बघू शकतात. तसेच या साईड पलीकडलं काम आणि हे पण आणि या साईडचं पण काम लवकरच चालू होईल असं या ठिकाणी आल्यानंतर दिसत आहे. आणि मित्र, या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे हे आपण बघत आहोत. आणि मित्र, यानंतर इलेक्ट्रिकल पोल बसवण्याचे काम चालू आहे आणि या इथपर्यंत अजून काही काम झालेलं नाही, लवकरच होईल. वरतून या ठिकाणी इलेक्ट्रिकल पोल बसवण्यात येत आहेत. बघू शकतात मित्र, हे दादरा उभा करण्यात आलेला आहे. हे प्लेयर अगोदर होते, हे वरचा पत्रा टाकण्यात आलेला आहे आणि या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकतो. मित्र, Raimau railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. मित्र, हे आपण 2 आणि 3 या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. बघू शकतात, हे साईडला हे काम चालू आहे हे बसवण्याचं. आणि मित्र, समोर अजून नवीन काम झालेलं आहे, हे पाहू. चला तर. हे प्रवाशांना बसण्यासाठी या ठिकाणी काम चालू आहे आणि हे आपण 2 आणि 3 या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. मित्रो, समोर पण काम चालू आहे आणि या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे. मित्रो, हे बीड या रेल्वे स्टेशन नंतर सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे, बघू शकता. आणि मित्र, हे बघू शकतात, हा 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे बाजूचा, याचे पण काम चालू आहे, याच्या पण कामाचा आढावा घेणार आहोत. आणि या ठिकाणी बघू शकतात मित्र, सध्या तरी 5 रेल्वे रुळ आतरण्यात आलेले आहेत. या ठिकाणी 1 आणि 2 प्लॅटफॉर्मवर हे 2 आणि साईड 3 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती 3 रेल्वे रुळ आतरण्यात आलेले आहेत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं होतं. आणि या ठिकाणच्या एका रेल्वे स्टेशनला एक भारी प्रकारे गेटअप आलेला आहे आणि या ठिकाणच्या इमारतीचा कलर पूर्ण देण्यात आलेला आहे. आणि मित्र, हे बघू शकता, दादऱ्यावरती हे जे पत्रा बसवण्यात आलेला आहे, हा दादऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. एक चांगल्या प्रकारे आणि महत्वाच्या प्रकारे असं गेटअप या ठिकाणी आलेलं आहे. मित्र, हे बघू शकता. चला तर मग मित्र, आपण इमारतीच्या होत असलेल्या कामाचा पण आढावा पाहणार आहोत. मित्र, हे आपण बीड या रेल्वे स्टेशन दिशेने जात आहोत. हे या ठिकाणी हे नवीन काम चालू आहे आणि समोर पण खड्डे खांदून या कामाला वेग आलेला आहे. तसेच मित्र, या दिशेला हे इलेक्ट्रिकल पोल आलेले आहेत आणि हे पण या ठिकाणी लवकरच बसवण्यात येतील असं दिसत आहे. आणि मित्र, हे उर्वरित या ठिकाणी या स्लीपरमध्ये खडी टाकायची राहिलेली आहे, ही पण खडी या ठिकाणी आलेली आहे. आणि अजून या ठिकाणच्या कामाला वेग आहे. 2 रेल्वे रुळाच्या मध्ये रेल्वे 2 रेल्वे रुळामध्ये या साईडच्या 1 नंबर प्लॅटफॉर्म आणि 2 प्लॅटफॉर्मवरती खडी टाकण्यात आलेली आहे. आणि साईडचा तिसरा, चौथा आणि पाचवा हा प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी खडी टाकण्याचे राहिलेले आहे. हे पण काम लवकरच पूर्ण होईल. या ठिकाणचे कामाला वेग आलेला आहे. आणि मित्र, तुमच्या काही कमेंट्स आणि सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. बघू शकतात मित्र, हे पत्रा बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या रेल्वे स्टेशनला हे असं गेटअप आलेलं आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी आपण समोर जाऊन बीड या दिशेने जाऊन या प्लॅनपाशी पर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा दाखवू. चला तर मित्र, हे आपण रेल्वे स्टेशन पासून कारखाना आहे आणि या दिशेला बघू शकता हे प्रवासी हे या गावाजवळ हे बघण्यासाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणी मित्र हे दोन रेल्वे रुळाला पूर्ण खडी टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे आपण हे तिसऱ्या रेल्वे रुळावरती उभे आहोत. या साईडचा हा रेल्वे रूळ कनेक्ट करण्याचा राहिलेला आहे, हे लवकर कनेक्ट करून घेतील. आणि हा पाचवा रेल्वे रूळ हे अशा प्रकारे या ठिकाणी गेटअप आलेला आहे. या इथपर्यंत हे जे चौथा रेल्वे रूळ आहे हा लवकरच कनेक्ट करून घेतील. हे अशा प्रकारचं गेटअप या ठिकाणी आलेलं. चला तर मग मित्र, या ठिकाणी आपण या रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या कामाचा आढावा पाहू. चला मित्र, हे वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि हे वडवणी या रेल्वे स्टेशनला नाव देण्यात आलेलं आहे आणि या इमारतीचा पूर्ण कलर देण्यात आलेला आहे. मित्र, चला तर मग हे अशा प्रकारे वडवणी या रेल्वे स्टेशनची ही समोरील बाजू. आणि मित्र, हे वडवणी या रेल्वे स्टेशनचा एंट्री गेट, या एंट्री गेटने आपण आतमध्ये जाऊन या ठिकाणी होत असलेल्या किंवा झालेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर मित्र, हे अशा प्रकारे हे वडवणी या रेल्वे स्टेशनचे एंट्री गेट आणि आपण या एंट्री गेटने आतमध्ये जाणार आहोत. मित्र, हे या ठिकाणी हा ही या इथं पार्किंग होणार आहे. होऊ शकतात या ठिकाणी हा पार्किंगचा बोर्ड बसवण्यात आलेला आहे. आणि हे एंट्री गेटने या पायऱ्यानं आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि मित्र, या ठिकाणी या साईडला हे तिकीट खिडकी या व्हिडिओमध्ये, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवली होती. आणि या ठिकाणी सूचना फलक लावण्यात आलेले आहे. आणि ही या ठिकाणी ही तिकीट खिडकी बसवण्यात आलेली आहे. आणि या साईडला हा रेल्वे पॅसेंजर हेल्पलाईन नंबर आहे. आणि या ठिकाणी पण सूचना लावण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनला गेटअप आलेला आहे. आणि मित्र, या ठिकाणी आपण अगोदर काम बघितलं होतं, या ठिकाणी पण हे प्लॅटफॉर्मवरती काम चालू आहे आणि हा पूर्ण पत्रा टाकण्याचा झालेला आहे. आणि ह्या इतका पत्रा टाकायचा राहिलेला आहे, हे पण लवकर टाकून घेते.
अशा प्रकारे एक नंबर प्लॅटफॉर्मचं काम बघत आहे. हे या साईडने हे नाला काढून देत आहेत. बघू शकता. हे आपण दुसऱ्या मजल्यावरती आलो आहोत आणि या ठिकाणं हे बघू शकता असं पॉर्च दिसत आहे. हे दुसऱ्या मजल्यावर झालेले काम आपण बघत आहोत. आणि मित्र, हे आपण रेल्वे स्टेशनच्या तिसऱ्या मजल्यावरती आलो आहोत आणि वरतून हे रेल्वे स्टेशनचा गेटअप बघत आहोत. या दिशेला बीड आणि या दिशेला परळी वैजनाथ. हे अशा प्रकारे एक खूप चांगल्या प्रकारे असं गेटअप आलेलं या ठिकाणी दिसत आहे. आणि आजूबाजूला हे डोंगर हे निसर्गरम्य असं दिसत आहे आणि ऍक्टिव्ह. चला तर मग मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.